प्रश्न क्रमांक एक आहे मित्रांनो, महाराष्ट्रात गहू संशोधन केंद्र कोणत्या तालुक्यात आहे? महाराष्ट्रात गहू संशोधन केंद्र कोणत्या तालुक्यात आहे? आपल्याकडे पर्याय आहेत देवळा, मालेगाव, त्र्यंबकेश्वर आणि निफाड. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो निफाड. निफाड हा नाशिक जिल्ह्यामधील एक तालुका आहे, त्या ठिकाणी गहू संशोधन केंद्र आहे. त्याचबरोबर गवत संशोधन केंद्र पालघर येथे आहे. नारळ संशोधन केंद्र भ्याटी रत्नागिरी येथे आहे. केळी संशोधन केंद्र यावल जळगाव येथे आहे. सुपारी संशोधन केंद्र श्रीवर्धन रायगड येथे आहे आणि हळद संशोधन केंद्र वसमत हिंगोली येथे आहे. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, संधी उत संत्री उत्पादन या यासाठी प्रसिद्ध असणारे शहर कोणते? संत्री उत्पादनासाठी प्रसिद्ध असणारे शहर कोणते? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो नागपूर. नागपूर हे संत्री उत्पादनासाठी प्रसिद्ध असे शहर आहे. तसेच नागपूर या शहराला ऑरेंज सिटी असं पण म्हणतात. नागपूर या शहराला ऑरेंज सिटी पण आपण म्हणतो. खालील योग्य जोड्या लावा. पांढऱ्या सोन्याचा जिल्हा भंडारा, तलावाचा जिल्हा यवतमाळ, केळीचा जिल्हा जळगाव, दमयंत्यांचा जिल्हा अमरावती. तर याचं योग्य उत्तर आहे केळींचा जिल्हा कोणता आहे? जळगावच आहे. नेक्स्ट प्रश्न, डहाणू तालुका कशासाठी प्रसिद्ध आहे? डहाणू तालुका कशासाठी प्रसिद्ध आहे? आपल्याकडे पर्याय आहेत संत्री, चिकू, केळी आणि करवंद. डहाणू जो तालुका आहे तो चिक्कूसाठी प्रसिद्ध आहे. चिक्कू हा डहाणू पाल डहाणू कुठे तर पालघर या जिल्ह्यामध्ये आहे. केळीसाठी काय प्रसिद्ध आहे? जळगाव. संत्रा हे नागपूरसाठी प्रसिद्ध आहेत आणि द्राक्षे हे नाशिकमध्ये प्रसिद्ध आहेत. रायगड जिल्ह्यातील पीक कोणते? रायगड जिल्ह्यामधील प्रसिद्ध पीक कोणते? आपल्याकडे पर्याय आहेत चवळी, भात, गहू आणि कपास. याचं योग्य उत्तर मित्रांनो भात. रायगड जिल्ह्यामधील भात हे पीक प्रसिद्ध आहे. भात हे प्रमुख पीक आहे रायगड जिल्ह्यामधलं. रायगड जिल्ह्यामध्ये सत्तर टक्के भागामध्ये भाताचे उत्पादन घेतले जाते. चला नेक्स्ट, पुणे जिल्ह्यात पहिले ऊस संशोधन केंद्र कोठे आहे?
पुणे जिल्ह्यात पहिले ऊस संशोधन केंद्र कोठे आहे? हा प्रश्न आतापर्यंत पाच वेळा विचारलेला आहे मित्रांनो. याचं योग्य उत्तर आहे मांजरी. पुणे जिल्ह्यातील मांजरी येथे पहिले ऊस संशोधन केंद्र आहे. तर ऊस उत्पादनात उत्तर प्रदेशनंतर महाराष्ट्राचा दुसरा क्रमांक लागतो. जे ऊस उत्पादन आहे त्यामध्ये उत्तर प्रदेशनंतर महाराष्ट्राचा हा दुसरा क्रमांक लागतो. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणती फळपिके रत्नागिरी जिल्ह्यात घेतली जातात? कोणती जे फळपिके आहेत ते रत्नागिरी जिल्ह्यामध्ये घेतली जातात? तर काजू, आंबा, सुपारी आणि वरीलपैकी सर्व. तर या मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे वरीलपैकी सर्व, कारण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपण काजू, सुपारी, आंबा आणि काजू या सर्वांचं उत्पादन घेतो. नेक्स्ट प्रश्न क्रमांक आठ आहे मित्रांनो, डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाचे मुख्यालय हे कोणत्या ठिकाणी आहे? डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर आपल्याकडे पर्याय आहेत सावंतवाडी, कुडाळ, दापोली आणि महाड. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो दापोली. दापोली या ठिकाणी डॉक्टर बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठाचे मुख्यालय आहे. तर डॉक्टर बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठाचे मुख्यालय दापोली रत्नागिरी येथे आहे. स्थापना अठरा मे एकोणीसशे बहात्तरमध्ये वसंतराव नाईक सरकारच्या काळात झाली होती. महाराष्ट्रातील हरित क्रांतीचे जनक आपण वसंतराव नाईक यांना संबोधतो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, घनसाळ या प्रसिद्ध तांदळाची जात प्रामुख्याने कोणत्या जिल्ह्यात आढळते? घनसाळ या प्रसिद्ध तांदळाची जात प्रामुख्याने कोणत्या जिल्ह्यात आढळते? तर याचं योग्य उत्तर कमेंट करा मित्रांनो. घनसाळ जी तांदळाची जात आहे ती प्रामुख्याने कोणत्या तालुक्यात आढळते? हे पोलीस भरतीला येणारे महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत. तुमचे कोणी मित्र जर पोलीस भरतीची तयारी करत असेल तर त्यांना पण हा व्हिडिओ नक्की शेअर करा. उत्तर लाईव्हमध्ये कमेंट करत चला. परभणी क्रांती काय आहे? परभणी क्रांती काय आहे? भेंडीचे प्रकार, वर्तमानपत्र, राजकीय पक्ष आणि संघटन. तर परभणी क्रांती काय आहे? भेंडीचे प्रकार. नेक्स्ट, खालीलपैकी कोणती गाय ही नांदेड जिल्ह्यातील स्थानिक प्रजाती आहे? खालीलपैकी कोणती देशी गाय ही नांदेड जिल्ह्यातील स्थानिक प्रजाती आहे? याचं उत्तर कमेंट करून सांगा. आपल्याकडे पर्याय आहेत गीर, सहवाल, डांगी आणि लाल कंधारी. तर याचं योग्य उत्तर आहे लाल कंधारी. लाल कंधारी ही जी गाय आहे ती नांदेड जिल्ह्यातील स्थानिक प्रजातीची एक गाय आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट प्रश्न आपण बघूया. कापूस या पिकासाठी कोणती मृदा उपयुक्त असते? कापूस या पिकासाठी कोणती मृदा उपयुक्त असते? तर रेगूर मृदा, जांभळी मृदा, तांबडी मृदा आणि गाळाची मृदा. हा प्रश्न आतापर्यंत पाचपेक्षा अधिक वेळा विचारण्यात आलेला आहे मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर रेगूर मृदा, कापूस या पिकासाठी आपण रेगूर मृदा उपयुक्त ठरते. पुढचा प्रश्न आहे, पिवळसर तपकिरी मृदा कोणत्या भागात आढळून येते? पिवळसर तपकिरी मृदा कोणत्या भागात आढळून येते? तर बघा पर्याय आहेत किनारपट्टी, नदीखोरे, दख्खन पठार, चंद्रपूर भंडारा पूर्व विभाग. तर याचं योग्य उत्तर आहे चंद्रपूर भंडारा आणि पूर्व भाग या ठिकाणी जे आहे ते पिवळसर तपकिरी मृदा आढळून येते. नेक्स्ट प्रश्न आहे, रेगूर मृदा ही खालीलपैकी कोणत्या प्रदेशात मोठ्या प्रमाणात आढळून येते? रेगूर ही जी मृदा आहे ती खालीलपैकी कोणत्या प्रदेशात मोठ्या प्रमाणात आढळून येते? तर कोकण प्रदेश, डोंगराळ प्रदेश, वाळूचा प्रदेश आणि दख्खनचे पठार. तर रेगूर जी मृदा आहे ती दख्खनच्या पठारामध्ये मोठ्या प्रमाणात आढळून येते. ऑप्शन नंबर चार या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. नेक्स्ट प्रश्न क्रमांक सोळा आहे मित्रांनो, एप्रिल मे महिन्यात एप्रिल मे महिन्यात महाराष्ट्रात पडणाऱ्या पावसाला काय म्हणतात? पाऊस पडतो. एप्रिल मे महिन्यात जो महाराष्ट्रात पाऊस पडतो त्या पावसाला काय म्हणतात? तर आंबेसरी. आंबेसरी हे त्याचं योग्य उत्तर आहे. नेक्स्ट प्रश्न, प्रश्न क्रमांक सतरा आहे मित्रांनो, महाराष्ट्राच्या हवामानावर डॅशचा प्रामुख्याने प्रभाव पडतो. तर पर्याय आहेत दख्खनचे पठार, सह्याद्री पर्वत, पठारावरील डोंगररांगा आणि कोकण. तर याचं योग्य उत्तर आहे सह्याद्री पर्वत. महाराष्ट्राच्या हवामानावर प्रामुख्याने सह्याद्री पर्वताचा प्रामुख्याने प्रभाव पडतो. ऑप्शन नंबर दोन याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पावसाळ्याच्या कालावधीत विदर्भात पश्चिमेकडून पूर्वेकडे गेल्यास पर्जन्याचे प्रमाण कसे होते? तर वाढत जाते. पावसाळ्यामध्ये जर आपण विदर्भाकडून पूर्वेकडे निघालो तर पावसाचे जे प्रमाण आहे ते वाढत जाते.
पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, एकोणीसशे वीस साली महाराष्ट्रात पहिला साखर कारखाना कोठे उभारण्यात आला? एकोणीसशे वीस साली महाराष्ट्रामध्ये पहिला साखर कारखाना कोठे उभारण्यात आला? तर पर्याय आहेत आपल्याकडे सांगली, अहमदनगर, सातारा आणि कोल्हापूर. तर याचे योग्य उत्तर आहे अहमदनगर. अहमदनगर येथे पहिला साखर कारखाना सुरू करण्यात आला. पुढचा प्रश्न मित्रांनो, शेवटचा, आज आपण वीस प्रश्न घेतले त्यामधला हा शेवटचा प्रश्न. महाराष्ट्राच्या पठारी प्रदेशात मृदा विकसित झाली आहे. महाराष्ट्राच्या पठारी प्रदेशात डॅश ही मुद्रा विकसित झालेली आहे. तर आपल्याकडे पर्याय आहेत काळी, करडी, वालुकामय आणि लाल. तर याचं योग्य उत्तर आहे काळी. महाराष्ट्राच्या पठारी प्रदेशामध्ये काळी मृदा विकसित झाली आहे. हे होते मित्रांनो काही महत्त्वपूर्ण प्रश्न, वीस प्रश्न आज आपण घेतले. असाच आपण रोज वीस वीस प्रश्न घेत जाऊ. खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहेत मित्रांनो, लक्ष देऊन बघा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.